नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोर्या Hushardhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, माझ्या रूमच्या मित्राला मी बाय बाय करून निघालो गावाकडे जाण्यासाठी. दिवाळी निमित्ताने आज पेठमध्ये सर्वत्र हालचाल सुरू होती. हा माझा मित्र आणि मी निघालो गावाच्या दिशेने. इकडे म्हटलं गावाला जात असताना थोडासा खाऊ घेऊन जावा म्हणून मी एका दुकानामध्ये आलो, तेथून खाऊ घेतला मित्रांनो. खाऊ घेतल्यानंतर लगेच मी बस स्टँडवरती आलो, तर तेथे आमची बस लागलेलीच होती मित्रांनो. लगेच त्या बसमध्ये बसलो. थोड्या वेळाने लगेच आमची बस निघाली मित्रांनो. इकडे पाहू शकता हिरवगार सुंदर असा निसर्ग मस्त वाटत होते मनाला. फार दिवसांनी बघतोय. तुम्ही तर मित्रांनो एक गाणं ऐकलेच असेल, काय ती झाडी काय तो डोंगर मित्रांनो. मग मित्रांनो अर्धा तासाचा प्रवास करून मी मावशीच्या घरी आलो. इकडे मग मित्रांनो आल्यानंतर लगेच मी दवाखान्यामध्ये गेलो. तिथे डॉक्टरांकडे नाव नोंदणी केली दादाची. दादा फार दिवसापासून आजारी होता. मग येथे क्लिनिकमध्ये जाऊन गोळ्या वगैरे घेतल्या. मावशीला बाय बाय करून लगेच आम्ही तेथून मित्रांनो घरीच्या दिशेने निघालो. इकडे घरी आल्यानंतर लगेच आपला वेशभूषा बदलला आणि मित्रांनो हा भात सावगायला गेलो. इकडे आई बा भात सावंगत होत्या. मग लगेच मित्रांनो तेथे गेलो. आई आणि बा भारा बांधत होत्या. मग लगेच डोक्यावरती भारा घेतला मित्रांनो आणि वाहायला सुरुवात. इथे मग एवढे भारे आणून टाकलेले होते मित्रांनो झिऱ्याच्या माळीला. मग परत अजून वरच्या आवनामध्ये होतं. मग मित्रांनो इकडचे शेळपत होते, बाकीचे बाकीचे भारा बांधत होते. मग तिथलं पण मित्रांनो सगळं भात आणून टाकले. मग इथं मस्त निवांत आराम करत होतो मित्रांनो.